नमस्कार मुकेश सर.
नमस्कार.
Universal Agro Media या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता आपण आलेलो आहोत मुक्स रोबोटिक्समध्ये.
हं, हं.
आमचे जे सबस्क्रायबर आहेत, जे व्ह्युअर्स आहेत, त्यांना आपली ओळख करून द्या.
हं, हं. मित्रांनो, माझं नाव आहे Dr. Mukesh Bangar. I am the founder CEO of the Muks Robotics. आमच्या कंपनीमध्ये बेसिकली आम्ही फोकस करतो की आम्ही AI powered general purpose robot बनवतो, म्हणजे की जे बहुतांश काम करू शकतात अशा प्रकारचे आम्ही रोबोट बनवतो. आणि जे ह्युमनॉइड आहे, ह्युमनॉइड म्हणजे की मानवी स्वरूपात आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकता, हा ह्युमनॉइड रोबोट आहे, मानवी स्वरूपात आहे. याला हेड आहे, ट्रंक आहे, हात आहे. तर अशा प्रकारचे रोबोट आम्ही बनवतो. ही आमची स्पेशालिटी आहे. आणि मुख्यतः कंपनी पुण्यात आहे. मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा आम्ही पुण्यात करतो. पुणेच आमचं सध्या मेन हब आहे.
सरांनी मला पहिल्यांदा आपलं मराठी चॅनल म्हणून प्राथमिकता दिलेली आहे आणि आपला पहिलाच इंटरव्ह्यू मराठी यूट्यूब चॅनलला दिलेला आहे. त्यांचं तसं फार मोठं काम आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला त्यांनी वेळ दिलेला आहे, हे आपलं खूप मोठं भाग्य आहे.
असं काही नाही आहे. मराठी आमचं मेन कोअर आहे. जे ज्या मातीतून आलो त्याच्यासाठी जर आपण काही केलं नाही तर मग कसं होणार?
सध्या जे जागतिक लेवलला अनेक जे ह्युमनॉइड रोबोट प्रोडक्शन चालू आहे, तर त्या संदर्भात भारतीय रोबोटिकचा दृष्टिकोन काय आहे?
बरोबर. ह्युमनॉइड रोबोट्सबद्दल आपण जर बोललो तर जगामध्ये चायना, USA या देशातल्याच मेजर कंपनीज आहेत. भारताबद्दल बोललं गेलं, इंडियाबद्दल बोललं गेलं की खूप कमी कंपन्या आहेत ज्या की ह्युमनॉइड बनवतात. बोटावर मोजक्या इतक्याच कंपन्या आहेत की ज्या ह्युमनॉइड रोबोट बनवतात. तर आपण कुठेतरी थोडं मागे आहेत मार्केट पॉईंट ऑफ व्ह्यू की चायना आणि USपेक्षा. USमध्ये बघितलं की टेस्ला कंपनी पुढे आहे रोबोटिक्समध्ये, बोस्टन डायनॅमिक्स आहे, चायनामध्ये Unitree आहे.
ऑप्टिमस.
अशा बऱ्याचशा कंपन्या आहेत की ज्या ह्युमनॉइड बनवत आहेत. पण भारतात विचार केला तर नक्कीच मुक्स रोबोटिक्सचं कंट्रीब्युशन चांगलं आहे, जास्त आहे, पुढे पण राहणार.
आपल्याला ही प्रेरणा कुठून मिळाली आणि सुरुवात कशी झाली?
सुरुवातीचं बोललं गेलं तर ही खूप मोठी स्टोरी आहे माझी. म्हणजे लहानपणापासून जर विचार केला तर अगदी दुसऱ्या वर्गापासूनच मशीनमध्ये काम करत होतो. रेडिओ ओपन करणे, घड्याळ ओपन करणे, कूलरचे पंप बघणं, हे याच्यामध्ये खूप इंटरेस्ट होता.
हो.
हे काम कसे करतात, जसं की चिपमध्ये काळा डॉट राहतो, डांबरासारखा काळा डॉट राहतो. नेहमी बघायचो की याच्या आतमध्ये आहे काय. मी त्याला खूप खोलायचो, त्याच्यामध्ये मला एक ग्लास सारखं दिसायचं. तेव्हा काही असं लक्षात नव्हते की तो ग्लास कशाचा आहे. आता तो आपल्याला माहित पडतो की सिलिकॉन चिप आहे. तेव्हा मला काही दुसरीमध्ये काही कळत नव्हतं, पण मला एवढं माहित होतं की याच्यातूनच हे सगळे लाईट चालू बनवतात. याचाच मी अभ्यास करत गेलो. लाईट लावणं किंवा असे उद्योग माझे चालू राहायचे, खटाटोपी घरामध्ये. घरचे पण परेशान होत होते की हा कोणती नवीन वस्तू आणली का, फोडतो, ह्याचं काही बरोबर करत नाही. आज मी हे रिपेअर करू शकतो, तेव्हा रिपेअर करू शकत नव्हतो की मी खोलून टाकून देतो. हे माझं रेग्युलर काम होतं, म्हणजे हेच करत होतो. आणि मला इंजिनियर बनायचं होतं. बाय the way, माझ्या मम्मीचं स्वप्न होतं की तुम्ही डॉक्टर, इंजिनियर, आपलं तेव्हा ट्रेंड होतं.
डॉक्टर.
आणि माझ्या भावाने एक दोन अटेम्प्ट केले होते मेडिकलसाठी, तो नाही लागला.
हां.
मग मी म्हटलं मी करतो. माझं असं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला सिलेक्शन झालं, गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजला, आणि तिथनं माझं कॉलेजची जर्नी चालू झाली. त्याच्या पहिलेच माझे, म्हणजे मी फिफ्थ स्टँडर्डला असतानाच मी कोडिंगचे क्लासेस लावले होते आणि दहावीला पण ॲडव्हान्स कोडिंग, मला तेव्हापासून C, C++ वगैरे प्रोग्रॅमिंग तेव्हाच येत होती.
बर.
पण आता काय झालं, मी गेलो डेंटलमध्ये. हे एक नवीन होतं माझ्यासाठी विश्व की डेंटल is a different.
बरोबर.
बॉडीमध्ये तुम्ही बघता वेगवेगळे आम्हाला सब्जेक्ट होते, ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री.
हां.
तर फिजिओलॉजी हा असा सब्जेक्ट होता की ज्याच्यामध्ये आपलं बॉडी काम कसं करतं याच्याशी रिलेटेड तो सब्जेक्ट होता.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये बघितलं गेलं तर मेंदू हा ब्रेन इंटरेस्टिंग वाटला मला, मिस्चरियस ऑर्गन आहे, याचं काहीतरी वेगळं आहे. आणि त्याच्यामध्ये असं सेंटेन्स आहे की ब्रेन काम कसं करतो हे अद्यापही पूर्ण झालेलं नाही, कळलेलं नाही.
पूर्ण कळलेलं नाही अजून.
तर मी म्हटलं का नाही आपण याच्यावर रिसर्च चालू करू. आणि मग मी रिसर्च करत असताना थिंकिंग सर्किट नावाचा पेपर पब्लिश केला 2013ला, आणि 2017ला मी कॉन्शियसनेस इन टोटो हा पेपर पब्लिश केला. चेतना कशी काम करते याच्यावर पेपर पब्लिश केला. एक वर्ष मी क्लिनिक चालवलं.
बर.
फर्स्ट हाफमध्येच क्लिनिक म्हणजे मी संध्याकाळी चालवायचो, सकाळी मी बिझनेस मिटिंग्स करायचो. म्हणजे मला पहिलेच क्लिअर होतं की मी आता डेंटलमध्ये जास्त काम नाही करणार आणि मला पुन्हा माझी जी पॅशन होती ती मी फॉलो करणार.
बर. बोस्टन डायनॅमिक ॲटलास आहे, चायनीज रोबोट आले, Unitree G1 आहे, H1 आहे, परत आता T1 आहे, टॅमनॉंग म्हणून आहे, असे बरेच चायनाचे रोबोट आहे. पण आता कशी झेप घेतली पाहिजे?
बोस्टन डायनॅमिक यांचा जर फोकस बघितला तर हा रिसर्चवर खूप आहे.
हां.
ॲटलसचा एक बनवला, नंतर आता दुसरा बनतो इलेक्ट्रिक, पण त्यांनी मासेसमध्ये नाही आणलं.
हम्म. हां हां.
आणि युनिट्रीचा जर विचार केला तर ते मासेससाठी काम करतात. असं ब्रॉड विजन घेऊन कोणी आलेलं नाही की मी हा रोबोट पर्टिक्युलरली या सेगमेंटसाठी, फंक्शनॅलिटीसाठी बनवतो, जे की इथे मला थोडंसं त्यांच्या दोघांमध्ये कमतरता दिसली आहे.
हम्म. हम्म.
आणि तीच कमतरता भरून काढण्यासाठी आम्ही स्पेसिओ प्रो नावाचा एक रोबोट लॉन्च केला, जो इंडस्ट्रियल रोबोट आहे.
बर.
वेअर हाऊसेस झाले, लॉजिस्टिक झाले, एअरपोर्ट्स झाले, त्याच्यासाठी आम्ही तो मेनली फोकस केलेला रोबोट आहे.
हां.
हा झाला प्रो. आणखी दोन ॲडिशनल व्हर्जन आहे, जो आहे M1, जो सोशल रोबोट आहे. सोशल म्हणजे की जो इंटरॅक्टिव्ह रोबोट आहे, जो कम्युनिकेट करू शकतो. आणि एक जो आहे तो प्राईम. आणि प्राईम रोबोटचा उद्देश काय की आम्ही मार्स मिशनसाठी बनवलेला रोबोट. म्हणजे आता तो अप्पर बॉडी सेम राहणार, खाली लेग्स राहणार, बायपेडल रोबोट बनवणार की जो मार्सच्या हिशोबाने आपण डेव्हलप करणार.
हम्म.
त्याच्यामध्ये जे मेटल्स किंवा जे मटेरियल लागतं मार्सच्या कंडिशनच्या हिशोबाने तिथे ते सस्टेन केले पाहिजे. इस्रो बरोबरच आम्ही काम करतो. DRDO सोबत तर आम्ही ऑलरेडी काम करत आहोत, इस्रो सोबत आम्ही आता करणार आहे.
Elon Musk यांनी आता 2025 साली 10,000 रोबोट बनवायचं त्यांनी टार्गेट ठेवलेलं आहे. 2026ला त्यांनी 1 लाख रोबोट बनवायचं टार्गेट ठेवलेलं आहे आणि 2027ला त्यांनी 10 लाख रोबोट बनवायचं टार्गेट ठेवलेलं आहे. तसं आपल्या मुक्स रोबोटिक्सचं काय टार्गेट काय आहे का?
आमचं इनिशियल टार्गेट 1000 रोबोट्स पर इयरचा आमचा प्लॅन आहे, तो आम्ही गाठू. इलॉन मस्कचा जो प्लॅन आहे तो पहिले 10,000 रोबोट्स आहे, तो त्याच्या मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीजमध्ये लावणार. तर आम्ही जे 1000 रोबोट मॅन्युफॅक्चर करणार आहे ते आपण वेगवेगळ्या इंडस्ट्रीसाठी बनवत आहे, कस्टमायझेशन करणार आहे त्याच्या.
त्यांना काय आवश्यकता आहे त्यानुसार बदल करायचा.
त्यानुसार बदल करून आपण मास प्रोड्यूस करणार आहे. आमचा टार्गेट तो 1000 रोबोटचाच आहे.
कॉस्ट जी आहे ती कॉस्ट साधारण किती आहे? तर रेंटवर द्यायचा काय उद्देश आहे सर?
रेंटचा नाही आमचा विचार नाही आहे. आम्ही ॲज अ प्रॉडक्टच आम्ही सुरुवात करणार आहे ॲज अ सेल्समध्ये. जर आपण ॲज अ प्रॉडक्ट करतो तर त्याच्या अवतीभोवती पण आम्ही बरेचसे सर्व्हिसेस, सॉफ्टवेअर सर्व्हिसेस पण देणार आहे ॲज पर कस्टमायझेशन. जसं माणूस बघा, प्रत्येक डोमेनमध्ये वेगवेगळे काम करतो आणि त्याचे एक्सपर्टीज पण तसंच असतो. आमचे रोबोट्स पण डोमेन एक्सपर्ट राहणार, पर्टिक्युलर डोमेनचं त्याला नॉलेज राहणार.
चायनाचा इंजिनियरचं PM01 म्हणून $13,700ला मिळतो तो.
आपली जी कॉस्टिंग M1 म्हणून जे मॉडेल आहे जे आपण लॉन्च करणार आहे, आपला जो M1 आहे त्याची जी कॉस्टिंग आहे ती $11,000 मध्ये आपण स्टार्ट करणार आहे. हा, तर साधारण आपल्या ज्या कॉस्टिंग जर बघितल्या गेल्या त्या कमी पण आम्ही ठेवलेल्या आहे, पण कुठेही क्वालिटी आम्ही कॉम्प्रोमाइज करणार नाही. स्टार्टिंग प्राइस जर बघितली M1ची ती आहे $11,000. तर कम्पॅरेटिव्ह विचार केला तर आपण कमी कॉस्टमध्येच देतो.
आपलं प्रोडक्शन झाल्यानंतर युवकांना ह्याच्यापासून रोजगार कसे मिळतील, रोजगारामध्ये कसे कसे बदल होतील?
हा पण थोडा क्रिटिकल आणि चांगला प्रश्न आहे. मी म्हणतो कोणतीही नवीन टेक्नॉलॉजी येते त्याच्याबद्दल हा प्रश्न येतोच. कम्प्युटर्स आले होते, सेम प्रश्न होता की आता कम्प्युटर किती रोजगार कमी करणार, 10 लोकांचं काम एक कम्प्युटर करायला लागला.
बरोबर.
पण काही तसं झालं नाही, उलटे रोजगार वाढले, IT इंडस्ट्रीला रोजगार मिळाले, रोजगार वाढतच गेले.
रोजगार.
त्याच प्रकारे जर विचार केला आपला रोबोट बनवायला माणसं लागतात. तुम्ही बघा ना रोबोट्समध्ये किती गोष्टी आहे. या रोबोटमध्ये एन नंबर ऑफ थिंग्स आहे, जसं की मेटल वर्क आहे, शीट मेटल वर्क आहे, प्लास्टिक वर्क आहे, इलेक्ट्रॉनिक्सचं वर्क आहे.
हम्म.
तर या इतक्या लोकांना अराउंड the रोजगार मिळणार आहे.
हम्म.
तर काही नवीन रोजगार बनणार आणि काही जुने रोजगार बंद होणार.
हा.
तर त्यांनी अपडेट केलं पाहिजे आपल्याला.
पण
आणि काही असे रोजगार आहे की जिथे खरंच कोणाला काम करायची इच्छा नाही, त्यांना जर प्रश्न विचारला की तुमच्या मुलांना हे तुम्ही काम करू देणार का, ते नक्कीच नाही म्हणणार.
हां,
हे रोजगार आपण आता रोबोटनी रिप्लेस करणार, जिथे त्या लोकांना कामच नाही करायचं आहे आणि नवीन रोजगार याच्यासोबत क्रिएट होणार.
ते AI inbuilt असतं काय सर्किट असतं?
ह्युमनॉइड रोबोटमध्ये जर विचार केला तर आपण त्याच्यामध्ये आपण एक फ्युजन मॅक्स, एक मल्टी मॉडेल आहे, ओमनी मॉडेल आहे. एक सिम्पल भाषेमध्ये सांगतो, चॅट जीपीटी तुम्हाला माहित असेल.
बर.
पण चॅट जीपीटी काय करतो, टेक्स्ट टू टेक्स्टमध्ये कन्वर्ट करतो.
हम्म.
म्हणजे तुम्ही काही प्रश्न लँग्वेजनी टाईप करता, तो लँग्वेजनी उत्तर देतो.
हो.
किंवा मोबाईलमध्ये जर तुम्ही बघसाल तर एक माईकचं ऑप्शन आहे, तुम्ही बोलू शकता, तो रिटर्नमध्ये बोलतो, पण तो काही ॲक्शन परफॉर्म नाही करत.
हम्म.
तर आपलं जे फ्युजन मॅक्स मॉडेल आहे ते स्पेसिफिकली रोबोटसाठी बनवलं आहे. तुम्ही बोलू पण शकताय आणि तुम्ही ॲक्शन पण तो मॉडेल परफॉर्म करतो. हे मॉडेल जे आहे फ्युजन मॅक्स, या मॉडेलनेच आमचा रोबोट ड्राईव्ह करतो.
आपला जो इंडियन डाटा जो तयार होतो, परदेशी जो लोक आहेत डाटाचा यूज करून बऱ्याचशा गोष्टी डेव्हलप करत असतात, ट्रेनिंग देत असतात. आपल्या डाटाचा काय आपल्यासाठी उपयोग होणार आहे?
नक्कीच, कारण की इंडियन कल्चरशी हिशोबात असलेला रोबोट, आपल्या संस्कृती जपणारा रोबोट आपल्याला पाहिजे. त्यांच्या संस्कृतीला इम्पोज करून तो रोबोट त्यांच्यासारखा बिहेव करत आहे.
त्या भाषेत.
भारतीय भाषा, त्याच्याशी रिलेटेड तो रोबोट म्हणजे वागणूक आहे आपल्या संस्कृतीमधून आली पाहिजे. त्याच्यामुळे जो डेटा आहे मॉडेलमध्ये फीड करू. भारतामध्ये रोबोट वापरणारे लोक कमीच राहणार आहे. पॉप्युलेशन आपली बरीचशी चांगली, लेबर शॉर्टेज एवढा नाही आहे. डेफिनेटली आपलं जे मार्केट आहे ते आहे दुबई, युरोप आणि USA. आपण या कंट्रीमध्येच रोबोट सेल करणार आहे.
आपल्याला रोजगार मिळणार आहे, बाहेरचं चलन आपल्याकडे येणार.
येस, आपला रोबोट तिथे जास्त युजफुल आहे, कारण की तिथे लेबर शॉर्टेज आहे. आपण जास्त करून एक्सपोर्टच करणार आहे. आपल्याला इकॉनॉमीमध्ये बेनिफिट्स मिळेल आपल्याला.
जे डेव्हलपमेंट आहे आणि येणाऱ्या 2 वर्षामध्ये एक्सपोनेन्शियल ग्रोथ जी म्हणतो आपण तंत्रज्ञानाची, एक्सपोनेन्शियल ग्रोथमुळे रोडमॅप काय आहे?
मी तर लकी समजतो की मी भारतात माझा जन्म झाला. मला वाटते हे भारतवर्ष आहे. We will be the next super power coming years. पुढच्याच काही वर्षांमध्ये सुपर पॉवर म्हणून बनतच आहे. 5 ते 10 वर्ष ते ऍपल सारखे जर मोबाईल भारतात मॅन्युफॅक्चर होतात तर मला वाटते आपल्यामध्ये काहीच कमी नाही. आपला जो रिसोर्सेस बी भरपूर आहे आणि डेफिनेटली मुक्स रोबोटिक्सला पण याचा फायदा होणार आहे, तंत्रज्ञानाचा फायदा होणार, रिसोर्सेसचा फायदा होणार.
बरोबर.
काही गोष्टीवर काम करायला पाहिजे, जे म्हणजे आहे रिसर्च अँड डेव्हलपमेंट. आपण रिस्क घ्यायला आज पण घाबरतो. आपण सुद्धा मला वाटते नवीन नवीन प्रॉडक्ट इन्व्हेंट केले पाहिजे. रिसर्च चांगला झाला, रिसर्च मधून एक नवीन प्रॉडक्ट निघतो, नवीन प्रॉडक्ट निघाला त्याला आपण स्केल करतो आणि स्केल करता करता कंपन्या बनत असतात आणि त्याच्यातून इन्कम जनरेट होते. रिसर्च अँड डेव्हलपमेंटवर आपल्या गव्हर्नमेंटनी फोकस करायला पाहिजे.
चायनाचे आता जे रोबोट डॉग्स आहेत, फायदे आहेत का? आपण सुरू करणार आहे का?
आम्ही 2 वर्षाआधी एक चायनातून रोबोट डॉग आणला होता रिसर्च करण्यासाठी. पहिले OS बनवली मोबाईलमध्ये, ती सक्सेसफुल केली. ती OS आपण इम्प्लिमेंट करून बघा म्हटलं रोबोट्समध्ये, प्रूव्हन जर झालं तर मग आपण पुढे जाऊयात. आम्ही त्याच्यात सक्सेसफुल झालो. मग आम्ही ठरवलं की आम्ही स्वतः ह्युमनॉइड बनवणार. तर रोबोट डॉगचा विचार केला तर काही पर्टिक्युलर ऍप्लिकेशन मध्येच त्याचा यूज होतो. तो ऍज अ व्हेकल काम करतो, वाहन म्हणून तुम्ही त्याला वापरू शकता. त्याच्यावर तुम्ही मग तुमचं डेव्हलपमेंट करा, इंडस्ट्री यूज करतो. भविष्यात जर आम्हाला DRDO सारख्या ऑर्गनायझेशन किंवा आर्मी ऑर्गनायझेशन किंवा ऑर्डर्स मिळाल्या तर आम्ही नक्कीच इथे मॅन्युफॅक्चर करू. टीम साईज आहे, कॅपॅसिटी आहे, नक्कीच आम्ही पण कंट्रीब्युट करू डिफेन्समध्ये.
तरुणांनी आपल्याशी कसं जोडलं पाहिजे? तुम्ही कशा पद्धतीने तरुणांना उपलब्ध करून द्याल किंवा गायडन्स कसा करू शकाल?
आम्ही बरेचसे कॉलेजेसमध्ये व्हिजिट करत असतो, एक्झिबिशन्समध्ये पार्टिसिपेट करतो. We are always open. Knowledge ट्रान्सफरमध्ये आम्ही मुलांना गाईड करणं, ट्रेन करणं याच्यावर आमचं नेहमी फोकस आहे, कारण की this is completely new technology. Colleges इन्स्टिट्यूटमध्ये शिकवलं जात नाही की ह्या गिअर मोटर काय असतात, हार्मोनिक ड्राईव्ह काय असतो, प्लॅनेटरी गिअर मोटर काय असतात. याचं नॉलेज कॉलेजमध्ये नाही आहे. कॉलेजमध्ये मर्यादित नॉलेज आहे. ह्याचं प्रकारची ट्रेनिंग आम्हाला द्यावं लागतं.
नासाचं जे मार्स मिशन असतात, मून मिशन असतात, शोध घ्यायचे असतात, त्या संदर्भात आपण कशा पद्धतीने डिटेलमध्ये सांगू शकाल?
आता जो आमचा स्पेसिओ प्राईम रोबोट आहे, याच्यामधला जो की फीचर्स काय आहे की तो तिथेच रिसर्च करतो. सायंटिफिक मेथड जी आहे ती आम्ही मॉडेलमध्ये कन्वर्ट केली आहे. तो मॉडेल काय करतो की रिसर्च करण्यासाठी कॅपेबल आहे. म्हणजे आपण जे सॅम्पल कलेक्ट करतो, मग पृथ्वीवर येतात, मग त्याच्यावर स्टडी होतो, तसं होणार नाही. आपला रोबोट तिथलेच सॅम्पल तिथे स्टडी करून फक्त इन्फरन्स पाठवेल की यामध्ये काय आहे. इन्फॉर्मेशन जी आहे ती फक्त ट्रान्सफर होणार.
डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवा, पूर्ण माहिती सांगा.
डेमो करायच्या आधी मी पहिले बेसिक माहिती सांगतो. या रोबोटमध्ये जे मेन आहे ते आहे ही ट्रॉली बेस. याच्या खाली व्हील्स आहे, ज्याच्यामुळे तो रोबोट पुढे मागे राईट लेफ्ट होतो. हा आहे पिल्लर, याच्यामुळे तो रोबोट खालीवर होऊ शकतो. ही आहे ट्रंक आणि हे हँड्स.
याची हाईट कितीपासून कितीपर्यंत वाढू शकते?
याची हाईट साधारण 5 फीट पासून 7 फीट पर्यंत तो खालीवर होऊ शकतो. हे जे आहे याला 6 ॲक्सिस जॉईंट्स आहे, 6 त्याला जॉईंट्स आहे, पुढे मागे खाली वर, आणि रोटेट पण करू शकतो. तर साधारण ही आमची रोबोटची बॉडी स्ट्रक्चर. हा आला हेड. हेडमध्ये 2 मुवमेंट आहे, खाली वर आणि राईट लेफ्ट. तर आपण स्टार्ट करताना पहिले हँड मुवमेंट करूया.
हे मॉडेल कोणतं आहे आणि याचे पुढचे मॉडेल अजून कोणते कोणते आहे?
हे जे मॉडेल आहे हे स्पेसिओ प्रो मॉडेल आहे. हे आणखी 2 एक्स्ट्रा व्हेरियंट आहे, that is M1 जो सोशल रोबोट आहे आणि एक आहे प्राईम जो आपण मार्ससाठी बनवणार आहे, जो आहे बायपेडल. बायपेडल म्हणजे याच्यामध्ये ही ट्रॉली राहणार नाही, याच्या जागी लेग्स येणार. असे टोटल 3 मॉडेल्स आपले आहेत. तर आपण स्टार्ट करू डेमॉन्स्ट्रेशन. पहिले आपण हँड मुवमेंट करूया. आता याचा यूज काय म्हणजे हँड मुवमेंटचा याचा यूज असतो की जो ऑब्जेक्ट, जे काही वस्तू असतो तो आपण पिक करून प्लेस करू शकतो. इंडस्ट्रीजमध्ये असे काही ऍप्लिकेशन आहे की जिथे पिक अँड प्लेस करावा लागतो. तर हा साधारण 10 kg म्हणजे एका हाताने 5 किलो असं दोन हाताने पकडून तो 10 kgची वस्तू उचलून घेऊ शकतो.
याचा हॉस्पिटलमध्ये काय उपयोग होऊ शकतो का?
हॉस्पिटलमध्ये काही गोष्टी कॅरी करायची असेल ट्रॉलीवर तो कॅरी करू शकतो. काही वस्तू या वॉर्डमधून दुसऱ्या वॉर्डमध्ये न्यायचं आहे, पेशंटला काही सांगायचं आहे, कम्युनिकेट करायचं आहे, ते पण सांगू शकतो. तर बरेचसे यूज केसेस हॉस्पिटलसाठी पण आहेत.
दोघं रोबोट्स वगैरे एकत्र येऊन सहकार्याने काम करतात.
डेफिनेटली हे पण टीम वर्क करणार आहे, दोघं तिघं किंवा एन नंबर ऑफ रोबोट सोबत काम करतील. आपण आता याची हाईट कमी जास्त करूया. ऑटोनॉमस मोड, याच्यात 2 मोड आहे. ऑटोनॉमस मोड आहे, एक मॅन्युअल कंट्रोल आहे. मॅन्युअलमध्ये आपण रिमोटनी कंट्रोल करतो, ऑटोनॉमसमध्ये हा स्वतः ड्राईव्ह करतो. ही जी ट्रॉली आहे ही साधारण 200 किलोपर्यंत वजन उचलू शकते. हेवी इंडस्ट्रीज आहे, ही हेवी वस्तू घेऊन जायची आहे कुठे इकडून तिकडे. हा रोबोट जास्तीत जास्त वजनाची वस्तू सोबत नेऊ शकतो, बायपेडल नेऊ नाही शकत.
त्याची जी पकड आहे ती एकदम स्ट्रॉंग असते.
हे बघा, याला ग्रीप पॅड दिलेले आहे आणि याच्या इंडस्ट्रीमध्ये काम करतानाचे व्हिडिओ येणार आहेत आणि डेमोज येणार आहेत. तर एकंदरीत ही कॅपॅसिटी, याची लिफ्टिंग कॅपॅसिटी दाखवायची होती.